आज आपण इडली पात्रामध्ये फक्त 10 मिनिटांमध्ये गव्हाच्या पिठाची अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली पाहूया. अजिबात कसलंही मोहन न घालता किंवा साच्याचाही वापर न करता अशी मस्त ही महिनाभर कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणारी चकलीची रेसिपी कशी करायची ते आज आपण पाहूया. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग चकलीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला ही चकली करायची आहे गव्हाच्या पिठाची, म्हणून एक असा रुमाल घ्यायचा आहे, पांढरा कॉटनचा रुमाल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाने 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये चकली करायची असेल त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. आता फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीठ मिक्स करायचं नाही आणि पिठाची अशा प्रकारे गाठ बांधायची आहे रुमालाची. सोबतच इडली पात्रामध्ये पाणी सुद्धा उकळत आहे. 2 ग्लास पाणी उकळी येण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यावरती प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटवरती हे गव्हाच्या पिठाचं गाठोडं ठेवलं. झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी राहू द्यायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरती 10 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर मी गॅस बंद करून घेतला. आता हे जे गाठोडं आहे पिठाचं ते ताटामध्ये उघडून घेते. अजून गरम आहे. हे पीठ स्टीम केल्यानंतर अगदी हलकं होतं. जसा पापड खार असतो ना, अगदी पापड खार सारखंच हलकं फुलकं हे पीठ होत असतं आणि फुलून सुद्धा येतं. त्यानंतर हे जे पीठ आहे आपल्याला फोडून घ्यायचं आहे. पीठ हाताने तोडलं तर असं हे व्यवस्थित तुटत नाही, तर त्यासाठी एखादी ठेचणी घ्यायची आहे किंवा घरातील एखादी कुठलीही जड वस्तू तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याने हे ठेचून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं पीठ फोडून घेतलेलं आहे, तरीसुद्धा यामध्ये अगदी बारीक अशा गाठी आहे. हे पीठ आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळणीमध्ये थोडं थोडं पीठ घालते आणि गाळून घेते. असं पीठ गाळल्यानंतर गाळणीमध्ये आणखी कडक पीठ शिल्लक असते, तुम्ही पुन्हा ठेचणीने ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यात घाला आणि मिक्सरला फिरून घ्या. अगदी लगेच स्मूथ असं पीठ होतं. सगळं पीठ हे गाळून घेतलेलं आहे, कुठेही वाया जात नाही असं हे पीठ जर का आपण केलं तर. आता आपल्याला जास्तीचे भांडे सुद्धा भरवायचे नाही, तर म्हणून सुरुवातीच्याच ताटामध्ये हे पीठ टाकलं. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे पिठाला स्टीम दिल्यामुळे पीठ असं खूप हलकं होतं आणि आधी आपलं 1 कप पीठ होतं, स्टीम दिल्यानंतर हे पीठ फुलून सुद्धा येतं. आता यामध्ये साहित्य घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा काळे तीळ. काळे तीळ असेल तुमच्याकडे तर टाका, नाही तर स्किप सुद्धा करू शकता. आता चवीनुसार मिरची पावडर टाकायची आहे. तर 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, तर ही मिरची पावडर मीडियम चवीची आहे. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. चिमूटभर हिंग आणि पाव चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा अशा प्रकारे हातावरती क्रश करून टाकला ना, ओव्याची चव छान येते.
सगळं हे साहित्य मिक्स करून घेऊ. यामध्ये चिमूटभर तुम्ही हळदसुद्धा टाकू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. अगदी चिमूटभर हळद घालते आणि सगळं हे साहित्य मिक्स करून घेते पिठामध्ये. मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर पाणी घ्यायचं आहे. पाणी घेताना आपल्याला साधं नॉर्मलच पाणी घ्यायचं आहे, कोमट वगैरे घ्यायचं नाही. नॉर्मल पाण्यानेच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना पाणी यामध्ये थोडं थोडंच घालायचं आहे आणि पीठ खूप असं घट्टसं सुद्धा मळायचं नाही आणि सैलसर सुद्धा नाही, तर असं मीडियम हे पीठ मळायचं आहे. अशा प्रकारे जर का थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळलं तर पीठ अगदी व्यवस्थित परफेक्ट असं मळलं जाते. बघू शकता या ठिकाणी हे जे पीठ आहे चकलीचं मळून घेतलेलं आहे. या प्रकारे खूप घट्टसर सुद्धा नाही आणि सैलसर सुद्धा नाही, पीठ हे मळून झालेलं आहे. आता पीठ मुरू द्यायचं आहे 5 मिनिटासाठी, म्हणून झाकण ठेवू आणि तसंच झाकून राहू देऊ. 5 मिनिटं झालेले आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला चकली करायला घ्यायची आहे. चकली बनवण्यासाठी मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे आणि चकलीची जी प्लेट असते ती लावून घेतलेली आहे. साच्याला तेल तूप वगैरे काही लावायची गरज नाही. पीठ साच्यामध्ये भरून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही सांगितलं साचा न वापरता चकली कशी करायची ते आपण आज बघत आहोत. हो, तर प्रत्येकाच्याचकडे साचा नसतो, तर साच्याशिवाय चकली कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. काही चकल्या आपण साच्याने करून घेऊ आणि काही चकल्या साचा न वापरता करणार आहोत. साच्यामध्ये पीठ भरलेलं आहे. साच्यामध्ये पीठ भरत असताना मात्र दाबून भरा, म्हणजे चकली काढताना ती तुटत नाही. साचा बंद करायचा आहे आणि आता चकली करायला घ्यायची आहे. तर एखादी प्लेट वगैरे घ्यायची आहे. बघू शकता प्लेटला सुद्धा तेल तूप वगैरे काही मी लावलेलं नाही आणि अशा चकल्या करायच्या आहे. तुम्हाला ज्या साईजची हवी, थोडीशी लहान किंवा मोठी, त्या साईजनुसार तुम्ही करू शकता. पण आपली जी रेग्युलर चकली असते ना साधारण 4 ते 5 वेढ्यांची, त्यानुसार मी ही चकली करत आहे. साच्यामध्ये कुठेही अडकत नाही चकली किंवा चकलीचं तुकडंही पडत नाही. आपल्याला जेव्हा ही चकली तोडायची आहे, म्हणजे जेवढी मोठी करायची आहे त्यानुसार तुम्ही ही चकली करू शकता. चकलीला रंगही खूपच छान येतो आणि काटेही छान अशी काटेरी ही चकली होत असते. तर अशा प्रकारे मी काही चकल्या ह्या साच्याने करून घेतलेल्या आहे, तर काही चकल्या तुम्हाला हाताने सुद्धा करून दाखवणार आहे. त्याआधी आपण केलेल्या ह्या ज्या चकल्या आहेत त्या आपण तळून घेऊ. बघू शकतात सगळ्या चकल्या अशा मस्त छान होतात. ह्या चकल्या कुठेही तुटत नाही. आता चकल्या तळून घेऊ, म्हणून तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप असं कडकडीत सुद्धा नको आणि गार सुद्धा नको, तर असा एखादी गोळा टाकून पाहायचा कणिकचा, तो असा हळूच वर आला का अगदी तेल हे परफेक्ट तापलेलं आहे ओळखायचं आणि त्यानंतर तेलामध्ये चकली आपल्याला सोडायची आहे. चकली सोडत असताना झाऱ्यावरती ती अशा प्रकारे घ्यायची आहे आणि हळूच तेलामध्ये सोडायची आहे.
गॅसची फ्लेम मीडियम आहे, मोठी सुद्धा ठेवायची नाही आणि कमी सुद्धा नाही. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवली तर चकली ही पटकन बाहेरून लालसर होईल आणि आतमध्ये ती कच्ची राहील. कच्ची राहिल्यामुळे काय होईल ना, चकली ही वातड होईल, म्हणून मोठी ठेवायची नाही. आणि जर का लहान गॅसवरती आपण ह्या चकल्या तळल्या तर चकल्या ह्या खूप तेलकट होतात आणि चकली तळत असताना चकलीचे तुकडे सुद्धा पडू शकतात. म्हणून मीडियम गॅसची फ्लेम ठेवा आणि मीडियम गॅसवरती अशा मस्त ह्या चकल्या तळून घ्या. चकली ही तेलामध्ये सोडल्यानंतर काही सेकंद तशीच राहू द्यायची आहे, म्हणजेच खालची बाजू थोडीशी कडक झाल्यानंतरच मग ती पलटवायची आहे. अशी उलटून पालटून पूर्णपणे हे तेलाचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच मग तेलाच्या बाहेर काढायची आहे चकली, म्हणजे ती व्यवस्थित छान अशी तळली जाते. बघू शकता या ठिकाणी तेलाचे पूर्णपणे हे बुडबुडे कमी झालेले आहे. आता चकली काढून घेते तेलाच्या बाहेर. रंगसुद्धा चकलीला खूप छान येतो आणि चवीला सुद्धा ही चकली अप्रतिम लागते. शिवाय बनवायला सुद्धा अतिशय ही चकली सोपी आहे. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजेच अजिबात ही चकली थोडी सुद्धा तेलकट वाटत नाही. आता चकली हाताने कशी करायची साचा न वापरता ते आपण बघूया. तर असा हा उंडा घेतलेला आहे आणि पोलपाटावरती असं लांब हाताने करायचं आहे. अशी ही कणिक अशा प्रकारे करून घेतलेली आहे. जशी चकली असते ना चकलीची जाळी, त्यानुसार हे पातळसर करायचं आहे. असा हा लांब सड झाल्यानंतर आपल्याला चकली करायची आहे. जेवढ्याही वेड्यांची तुम्हाला चकली करायची आहे 3, 4, 5 त्यानुसार ही चकली तुम्ही करू शकता. अगदी भराभर होते. अशा प्रकारच्या जरी तुम्ही चकल्या केल्या तरीसुद्धा जर का साचा नसेल तर मग अशा प्रकारची तुम्ही चकली करू शकता. 4 ते 5 वेड्यांची चकली झालेली आहे. त्यानंतर तोडून घेते आणि असं चिटकवायचं आहे, म्हणजे तळताना सुद्धा चकली ही अशी ओपन होणार नाही तेलामध्ये. बघू शकतात पहिली ही चकली अशी मस्त झालेली आहे. तशाच प्रकारे आपल्याला जेवढ्याही चकल्या करायच्या आहेत त्यानुसार चकल्या करायच्या आहे. आणखी मी तुम्हाला एक चकली करून दाखवते. असा पातळसर सर करायचा आहे. तर अशा प्रकारे मी काही चकल्या करून घेते. चकल्या करून घेते तोपर्यंत ही चकली बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवरून पाहत असाल तर चॅनलला फॉलो नक्कीच करा. अशी गोल गोल करून लगेचच काही सेकंदमध्येच ही चकली होत असते. बघू शकता मंडळी, या ठिकाणी दुसरी सुद्धा चकली आपली ही तयार झालेली आहे. जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारची. आता ह्या सुद्धा चकल्या आपण करून घेऊ. चेहऱ्यावरती घ्यायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. मीडियमपेक्षा तेल जास्त तापलेलं आहे, खूप असं कडकडीत सुद्धा नाही आणि मीडियम सुद्धा नाही. अशा प्रकारे सगळ्या चकल्या मी ह्या तळून घेतलेल्या आहे. बघू शकतात चकलीला मस्त असे काटे आलेले आहे. कसल्याही प्रकारचं जास्त साहित्य न वापरता घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण ह्या चकल्या मस्त कुरकुरीत करून घेऊ शकतो. आणि एकदा केलेल्या ह्या चकल्या हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर महिनाभरासाठी मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. यामध्ये मोहन वगैरे नसल्यामुळे अजिबात तेलकट सुद्धा ह्या चकल्या होत नसतात.
तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकता चकलीला रंग आणि चकलीचे काटे. चकली तुम्हाला तोडूनही दाखवते, आवाजही ऐकू शकता किती कुरकुरीत ही चकली झालेली आहे. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली होत असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा अशी ही मस्त चकली. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.